नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी वार्ता चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये आज सोयाबीनचे बाजारभाव पाहणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्हा सर्वांना माझ्याकडून गणतंत्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघूया आपण आजचे सोयाबीनचे बाजारभाव. तर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर लासलगाव पाहतो या ठिकाणी आपण 3735, लासलगाव विंचूरला 3761 रुपये, शहाद्याला 3763 रुपये पाहायला मिळाला. तर माजलगावला 3681, चंद्रपूरला 3700 रुपये, सिन्नरला या ठिकाणी 3675, कारंजीला 3525, तुळजापूर पाहतोय 3752 रुपये, राहत्याला 3700, तर अमरावतीला 3336, अंमळनेरला 3654, तर हिंगोलीला 3665, कोपरगावला 3750, तर मेहकरला 3675, मठाला सुद्धा या ठिकाणी 3600 रुपये बाजारभाव मिळालेले आहेत. लातूरला या ठिकाणी 3700, जालन्याला पण 3700, अकोल्याला सुद्धा 3650, यवतमाळला 3580 रुपये, चोपड्याला या ठिकाणी 3500, हिंगणघाट पाहतोय 3400, वाशिमला 3750 रुपये, वाशिमला पुन्हा एकदा 3650, पैठणला या ठिकाणी 3479, वर्ध्याला 3500 रुपये, हिंगोली खानेगाव नाकाला 3690, तर जिंतूरला 3625 रुपये, मूर्तिजापूरला 3550, परंतूरला या ठिकाणी 3716 रुपये, दर्यापूरला या ठिकाणी 3550, देवगाव राजाला 3600 रुपये, वरोराला 3540 रुपये, तर किल्ले धारूरला 3666, तर कळंब उस्मानाबादला 3766, मुरुमला या ठिकाणी 3580, पालमला या ठिकाणी 3750, मंगरुळपीरला 3700 रुपये, त्याच खालोखाल उमरेडला 3550, उमरेड डांकीला 3550, राजुराला या ठिकाणी 3686, कंट्रोलला 3560 रुपये, सोनपेठला 3712, येवल्याला या ठिकाणी 3636 रुपये बाजारभाव मिळाले. तर मित्रांनो, हे होते सोयाबीनचे बाजारभाव आणि अशाच प्रकारचे बाजारभावाचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत असतात आणि ते पाहण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.